आमदार संजय केळकर यांनी ठाणे महानगरपालिका कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग लागू करण्यासाठी वेळोवेळी पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावला आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेमधील ड कर्मचारी यांची रखडलेली पदोन्नती, संवर्ग बदलीने नियुक्त लिपिक कर्मचारी यांना सातवा वेतन आयोग लागू करणे, अग्निशामक सेवा, आरोग्य सेवा यांच्या सेवा प्रवेश नियमामध्ये बदल करणे, वाहनचालक 2021 नंतरचे कर्मचारी वर्ग यांची वेतन त्रुटी दूर करणे, सातवा वेतन आयोगाची थकबाकी, बंद केलेली MA व पदवीची वेतनवाढ चालू करणे, वाहतूक भत्ता लागू करणे, सफाई कामगारांच्या वारसाचे प्रश्न, त्यांच्या घरांचे प्रश्न यांसारख्या विविध प्रश्नांचं गाऱ्हाणी आज आमदार संजय केळकर यांच्याकडे सर्व कर्मचाऱ्यांनी मांडली. तसेच हे अडचणीचे गाऱ्हाणे ऐकून घेतले. यानंतर सर्व कर्मचाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांचा सत्कार देखील केला. कामगारांवरील अन्याय यापुढे खपवून घेणार नाही. जो अधिकारी चांगले काम करेल त्याचं कौतुक करू, पण जो अधिकारी कर्मचाऱ्यांना वेठीस धरण्याचं काम करतील त्यांना सोडणार नाही, अशी भूमिका आमदार संजय केळकर यांनी यावेळी मांडली. कामगार नेता म्हणून नाही तर कामगार मित्र म्हणून सदैव कामगारांच्या पाठीशी आहोत, असं देखील यावेळी केळकर यांनी म्हटलं.
खरं म्हणजे मी कामगार नेता नाही तर कामगार मित्र आहे आणि गेल्या 10 वर्षापासून निरनिराळ्या बंद पडलेल्या कंपन्या असतील, महापालिकेमधले किंवा निरनिराळ्या आस्थापनातले कर्मचारी असतील, तर जो जो वंचित आहे, पीडित आहे, कष्टकरी आहे, याला न्याय मिळवून देण्याचं देखील काम आमचा लोकप्रतिनिधी म्हणून आहे. आणि त्याच्यामुळे आज या महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी माझा सन्मान केला, सत्कार केला. खरं म्हणजे महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना सुरक्षा पाहिजे, सुविधा पाहिजे, सन्मान पाहिजे आणि या तिन्ही गोष्टीकरता जे जे करायला लागेल ते मी करत असतो. अनेक विषय यांचे प्रलंबित आहेत आणि जे महापालिकेच्या स्तरावरही सोडवले जाऊ शकतात. शासन निर्णय होऊन देखील काही विषय प्रलंबित आहेत आणि कर्मचाऱ्याला जर कोणी वेठीस धरण्याचं काम करत असेल, जो कष्टकरी आहे, जो इमाने इतबारे काम करतोय, तर त्या पद्धतीने त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आपण लढायला पाहिजे. आणि त्या दृष्टीने देखील कर्मचाऱ्यांचे जे प्रलंबित काही विषय आहेत त्या विषयाकरता देखील आता पुढच्या काळामध्ये आम्ही माननीय आयुक्त आणि या संबंधित अधिकारी यांची देखील बैठक घेणार आहोत. आणि शेवटी कर्मचारी महापालिकेतला जर व्यवस्थित राहिला, त्याला जर व्यवस्थित न्याय मिळत गेला, तर शेवटी महापालिकेच्या माध्यमातून चालणारा शहराचा गाडा, विकासाचा गाडा जो आहे तो योग्य पद्धतीने चालू शकतो. त्याच्यामुळे हे कष्टकऱ्याचे हात पुढच्या काळामध्ये देखील मजबूत आणि भक्कम करण्याचं काम आम्ही करणार आहोत.
साहेबांनी आम्हाला आमच्या प्रत्येक प्रश्नामध्ये खूप सहकार्य केलं. त्यामुळं कर्मचारी म्हणून आमच्या मनामध्ये एक भावना होती की साहेबांचा सत्कार घेतला पाहिजे. त्यासाठी आम्ही वेळोवेळी साहेबांकडे गेलो, पण हा योगायोग येत नव्हता. तो आज साहेबांनी आणला, त्याबद्दल साहेबांचे खूप खूप धन्यवाद आणि आभार. इथून पुढेही साहेब आम्हाला अशीच मदत करणार आहेत. आणि पत्रकारांचे पण यामध्ये आभार की आपण आलात आणि आमचे सर्व विषय आपण ऐकून घेतलात. महत्त्वाचा विषय होता की सातवा वेतन आयोग, आणि त्या सातव्या वेतन आयोगासाठी आम्ही खूप दिवसापासून वंचित होतो आणि तो साहेबांनी वेळोवेळी पाठपुरावा करून तो विषय मार्गी लावला आणि त्यामुळं आमच्या पगारामध्ये भरघोस वाढ झालेली आहे.